सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे अज्ञात चोरट्यांनी गावात वेगवेगळ्या ठिकाणी घरी कोणी नसल्याची संधी साधून एका किराणा दुकानसह तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. यापैकी एका ठिकाणी रोख पंचवीस हजार रकमेसह तीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी ते सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास घडली. या संदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे एका किराणा दुकानसह तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरी कोणी नसल्याच्या संधीचा फायदा घेत घरफोडी केली. यामध्ये ॲडव्होकेट शंकर चंद्रकांत कदम यांच्या घराचे मुख्य दरवाजे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील सामान अस्ताव्यस्त करून लोखंडी कपाटात तोडले. कपाटात असलेले नगदी पंचवीस हजार रुपये आणि एक ग्राम सोन्याची राखी असा तीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. देऊळगाव गात येथे जगन जाधव यांचे किराणा दुकान देखील फोडले. त्यांचा किती ऐवज लंपास केला हे मात्र कळू शकले नाही. याशिवाय पांडुरंग माने आणि रामचंद्र गोरे यांच्या देखील अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडले. घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस पाटील मारुती साखरे, श्वान पथकाचे प्रवीण उलंगपाड यांनी घटनास्थळी भेट दिली. ठसे तज्ज्ञ व श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. त्याचा काहीच उपयोग होऊ शकला नाही. ॲडव्होकेट शंकर चंद्रकांत कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस साबलिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच, बासष्ट भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.